हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एकवीस तारखेला सर्वपित्री अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला पितरांसाठी एक गोष्ट करायची आहे. तसं आता पितरांसाठी काय काय सेवा करायची आहे त्यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे. परंतु आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक गोष्ट त्यांना अर्पण करायची आहे. आपल्या पितरांना ती गोष्ट अर्पण करायची आहे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावायचे आहे. तर ते दिवे तुम्ही रोज पण लावू शकतात. म्हणजे आता जेवढे दिवस पितृपक्षाचे राहिलेले आहेत तेवढे दिवस सुद्धा तुम्ही लावू शकतात किंवा सर्वपित्री अमावस्याला तरी हे दिवे लावा. तर हे दिवे कशा पद्धतीने लावायचे, कितीला लावायचे आणि त्यानंतर तुम्हाला कोणती गोष्ट पितरांना अर्पण करायची आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पितरांना सद्गती मिळावी, आपल्याला पितरांचा त्रास होऊ नये यासाठी आपण अनेक गोष्टी या पितृपक्षात करत असतो आणि आपलं ते परम कर्तव्य आहे, आपले ते पितर आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे. परंतु सर्वपित्री अमावस्या या दिवशी आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे. प्रत्येक पितरांची तिथी वेगवेगळी असते. म्हणजे ज्या दिवशी आपले पूर्वज गेलेले असतात त्या दिवशी आपण त्यांचं श्राद्ध करत असतो, श्राद्ध कर्म करत असतो, तर त्यांना आपण तृप्त करत असतो. परंतु ज्यांची तिथी आपल्याला माहिती नसते किंवा सर्वपित्री अमावस्याला आपल्याला त्यांच्यासाठी घास टाकायचा असतो. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण त्यांची तिथी असते त्यावेळेला बरेच जण करत असतात, तर असं बऱ्याच जणांना वाटतं की त्यांच्या तिथीच्या दिवशी आम्ही केलं, परंतु सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी सुद्धा त्यांचं व्हायला पाहिजे. म्हणजे जरी तुम्ही त्यांच्या तिथीला केलं तरी सुद्धा सर्वपित्री अमावस्याला म्हणजे तुमचे जे कोणी पितर असतील तर त्यांचं तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुमचे काका वाडवडील असतील कोणी, त्यांचं तुम्हाला त्या दिवशी श्राद्ध म्हणजे सर्वपित्रीला श्राद्ध घातलंच जायला पाहिजे. जरी तुम्ही तिथीला करत असणार त्या दिवशी सुद्धा आवर्जून तुम्हाला सर्वांच्या नावं घ्यायच्यात किंवा जे तुम्हाला माहिती नसतील त्यांचं सुद्धा तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. तर ही गोष्ट केंद्रात सुद्धा सांगितली जाते. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही त्यांच्या तिथीला पण करा आणि सर्वपित्रीला सगळ्यांचा तुम्हाला घास टाकायचा असतो. कारण कसं असतं, पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो. म्हणजे आपले आई वडील, आजी आजोबा आणि पणजी पणजोबा यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. आणि महिलांचं कसं असतं, परंतु महिलांना दोघांकडचा पितृदोष लागत असतो. म्हणजे महिलांना सासरच्यांचा पण पितृदोष लागू शकतो किंवा माहेरच्यांचा सुद्धा पितृदोष लागू शकतो. म्हणून महिलांना कळणं जास्त असतं. तर त्यामुळे सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला घास तर टाकायचाच आहे पितरांना, म्हणजे पितरांचा स्वयंपाक करायचा आहे, त्यांना तृप्त करायचं. परंतु तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, एक गोष्ट तुम्हाला करायची ती मी तुम्हाला नंतर सांगते. आधी तुम्हाला दिवा कसा लावायचा, तर सगळ्यात आधी सकाळी आंघोळ झाल्यावर महिलांनी एक दिवा तयार करायचा आहे. तुम्ही तो दिवा तुपाचा घेऊ शकता, म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा लावू शकता. तर तो दिवा तुम्हाला तुमचा जो गॅस आहे गॅसच्या बाजूला लावायचा आहे, तुमची शेगडी, आणि शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे. तर तुम्हाला आपला जो माठ असतो बघा पाण्याचा, त्या पाण्याच्या माठाच्या जवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो तुम्ही मोहरीच्या तेलाचा लावू शकता, म्हणजे तो दिवा आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे. आणि अजून एक दिवा म्हणजे तुमच्या जी घराची दक्षिण दिशा असेल, जी मेन दक्षिण दिशा म्हणजे आपल्या घराला चार दिशा असतात, तर जी दक्षिण दिशा असेल तिथे तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. तो दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला लावायचा आहे तो म्हणजे तुमच्या मेन दरवाजाच्या बाहेर. पितर हे आपल्या पृथ्वीवर पितृपक्षात येत असतात, ते तृप्त होण्यासाठी येत असतात, म्हणजे ते वाट बघत असतात की आपण त्यांचं काहीतरी करावं. तर ते दिवसभर म्हणजे येऊन आपल्या दाराच्या बाहेर उभे असतात, परंतु सायंकाळी ते त्यांच्या वाटेने निघून जात असतात. तर त्यांना वाट दाखवण्यासाठी आपल्याला तो सायंकाळी दिवा लावायचा असतो. म्हणजे जेव्हा आपण तो दिवा लावतो त्यातून प्रकाश निघतो, त्या प्रकाशातनं ते जात असतात, त्यांना आपल्याला वाट दाखवायची असते. एक तुम्हाला दरवाजाबाहेर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे. अशा पद्धतीने तुम्हाला दिवे लावायचे आहेत. आता हे झालं दिव्यांच्या बाबतीत. आता भाताच्या बाबतीत म्हणजे पितरांसाठी आपल्याला भात अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, ही गोष्ट करत असताना तुम्हाला बारालाच करायची आणि जे दिवे मी तुम्हाला सांगितले ते तुम्हाला सायंकाळी लावायचे आहेत, म्हणजे सायंकाळी तुम्हाला दिवे लावायचे आहेत. आता भाताचं कसं करायचं, भात तुम्हाला बनवायचा आहे. तो भात बनवल्यानंतर तुम्हाला त्या भातात थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. तर तो भात घेतल्यानंतर तुम्हाला त्यात सगळं टाकल्यानंतर ते मिक्स करायचं आणि तो भात तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि ठेवल्यानंतर तुम्हाला जो स्क्रीनवर मंत्र दिसत असेल तो मंत्र तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि पितरांचं स्मरण करत असताना म्हणजे त्यांची माफी मागा आणि त्यानंतर तो भात तुम्हाला टेरेसवर किंवा तुमच्या बाल्कनीत कोणी येत असेल कावळा वगैरे खायला तर तिथे तुम्ही तो भात ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो कोणीतरी भात खायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला पितरांसाठी भात ठेवायचा आहे. तर या पितृपक्षात जास्तीत जास्त पितरांची सेवा करा. आता पितृपक्षाचे जेवढे दिवस राहिलेले आहेत तेवढे दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्यापर्यंत तुम्ही हे दिवे लावू शकता. तुम्ही या गोष्टी करून बघा बघा आपल्याला या गोष्टी करणं खूप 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 जास्त गरजेचं आहे. आणि पितरांच्या ज्या काही आपण सेवा करत आहोत त्यासोबत आपल्याला नियम पाळणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे काही नियम आपण जर पाळले, काही चुका आपण नाही केल्या तर आपल्याला जे काही आपण करत आहोत पितरांचं त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. जर आपण ते नियम पाळले नाही, चुका केल्या तर आपल्याला आपण जे काही पितरांसाठी करत आहोत तर त्याचं फळ मिळणार नाही, म्हणजे ते तृप्त होणार नाही, त्यांना राग येणार आहे. त्यांना राग येईल असं आपल्याला काही करायचं नाही. तर आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही त्यावर सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तर तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकता. तर जास्तीत जास्त पितरांची सेवा करा, आपल्याला एवढंच करायचं आहे, बाकी काही नाही. तर जी केंद्रानुसार माहिती होती ती मी तुम्हाला दिलेली आहे.
अजून काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.